फडकवायचाच. तेव्हा यशस्वी भव असं म्हणत तुम्ही पाठीवर मारलेली थाप आजही आठवते साहेब, आजही आठवते. 2019ला कर्जत खालापूर विधानसभेवर इतक्या वर्षांनी पुन्हा शिवसेनेचा भगवा फडकला. राष्ट्रवादी काँग्रेसला आपण कर्जत खालापूरमधून नेस्तनाबूत केलं आणि तुमच्याच आशीर्वादाने हा हा महेंद्र थोरवे आमदार झाला.
तुम्ही असतात तर पुन्हा माझ्या पाठीवर शाबासकीची थाप नक्की मारली असती ना साहेब? शिवसेनेच्या भगव्याची शपथ घेऊन सांगतो साहेब, आपले कर्जत खालापूरचे शिवसैनिक आणि मी, तुमचा लाडका शिवसैनिक महेंद्र थोरवे, आता ह्या कर्जत खालापूरवर शिवसेनेचा भगवा असाच दिमाखात कायम फडकत राहावा यासाठी, आमच्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न कधीच भंगू नये यासाठी, कोणत्याही पक्षाने या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यावर कधीच वाकडी नजर करून बघू नये यासाठी जीवाचं रान करू साहेब, जीवाचं रान करू. कारण आम्हा कर्जत खालापूरकरांना चांगलंच माहिती आहे, काहीही झालं तरी जात, धर्म आणि गोत्र अमुचा शिवसेना, शिवसेना आणि फक्त शिवसेना.